Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905. कोपरगाव शहरामध्ये गेल्या अनेक दिवसांपासून अनधिकृत फ्लेक्समुळे शहराचं विद्रुपीकरण होत आहे. या बलाढ्य फ्लेक्समुळे व्यापारी, नागरिक आणि वाहतुकीला देखील अडथळा होतोय. या फ्लेक्स बोर्डवरती कारवाई करण्यासाठी विविध प्रसारमाध्यमांनी आवाज उठवला होता. त्यावर उशिरा का होईना नगरपालिका प्रशासनाला जाग येऊन गुरुवारी 6 फेब्रुवारी रोजी शहरामधील मुख्य रस्ता, बसस्थानक परिसर, गुरुद्वारा रोड, मुख्य रस्त्यावरील फ्लेक्स बोर्डवरती पालिका प्रशासनानं कारवाईचा बडगा उगारलाय. मात्र यामध्ये नगरपालिका प्रशासनानं कारवाईमध्ये दुजाभाव केलाय. बसस्थानकाच्या समोरील त्याचप्रमाणे गुरुद्वारा रोड येथील फ्लेक्स जसे आहेत तसेच आहेत. अनधिकृत फ्लेक्सवरती कारवाई सुरू असताना अनेक फ्लेक्स बनवणारे व्यावसायिक देखील यावेळी कारवाई सुरू असल्याची माहिती मिळाल्यानंतर त्या ठिकाणी आले होते. त्यानंतर पालिका प्रशासनानं त्यांची सुरू असलेली कारवाई थंड पडली. त्यामुळे पालिका अधिकाऱ्यांवरती फ्लेक्स काढण्यावरनं दबाव आहे की काय असा देखील प्रश्न उपस्थित होतोय. तसेच काही दिवसांपूर्वी तालुक्यातील राजकीय एकमेकांचे विरोधक असलेल्या नेत्यांमध्ये फ्लेक्समुळे संघर्ष झाला होता आणि त्यावरनं निर्माण झालेला वाद महाराष्ट्रभर चर्चेमध्ये होता आणि या वादामुळे मोठ्या प्रमाणात कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला होता. आता ही वेगळी परिस्थिती नाही, तरीही पालिका अधिकारी या अनधिकृत फ्लेक्सवरती कठोर कारवाई का करत नाहीयेत? यामागे काही अर्थकारण आहे की काय असा देखील सवाल उपस्थित होतोय. नव्यानं रुजू झालेल्या मुख्याधिकारी या अनधिकृत फ्लेक्सला खतपाणी तर घालत नाहीत ना? तसेच अधिकाऱ्यांकडनं यावरती कठोर कारवाई कधी केली जाईल याकडेच आता सर्वसामान्य नागरिकांचं लक्ष लागलंय. भविष्यात नक्कीच फ्लेक्स वॉरमुळे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास यामध्ये नवल वाटायला नको. स्वप्नील कोपरे, सी 24 तास, कोपरगाव.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे. मोबाईल नंबर 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.